पुण्यातील कुख्यात गुंड nilesh ghaywal हा सध्या पुणे पोलिसांसाठी वॉन्टेड आहे. पण हा गडी थेट भारताबाहेर साता समुद्रापार म्हणजे ब्रिटिशांच्या देशात गेल्याचं कळतंय. आता nilesh ghaywal पोलिसांच्या रडारवर का आलाय आणि पुणे पोलिसांना त्याच्या घरी टाकलेल्या धाडीत काय घबाड सापडलं सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
गजा मारणेकडून गुंडगिरी, दहशतीचे धडे गिरवून मग त्याची साथ सोडत आपलीच वेगळी टोळी करून दहशत पसरवणारा गुंड nilesh ghaywal आता हा पोलिसांच्या म्हणजे पुणे पोलिसांच्या रडारवर आहे. कारण काही दिवसांपूर्वी त्याच्या टोळीतल्या काही गुंडांनी एकाच दिवसात दोन कांड केले. एक म्हणजे एकाला गोळीबार करत गंभीर जखमी केलं आणि दुसरं म्हणजे कोयत्यानं वार करून एकाला गंभीर जखमी केलं. आता पोलिसांनी या प्रकरणातल्या आरोपींना अटक केली होती, पण त्याचवेळी त्यांनी निलेश घायवळवर देखील मकोका लावला होता. या प्रकरणी पुणे पोलिसांनी शुक्रवारी त्याच्या कोथरूडमधल्या घरावर छापा मारला. त्यावेळी मात्र हा कुख्यात गुंड nilesh ghaywal घरात नव्हता, कारण पोलिसांच्या रडारवर असल्याचं कळताच तो परदेशात पळून गेल्याची माहिती आहे. त्यामुळे पोलिसांच्या छाप्याआधीच तो इंग्लंडला पळून गेल्याचं बोललं जात आहे, कारण इंग्लंडमध्ये त्याचा मुलगा शिक्षण घेतोय, त्यामुळे तो तिथं गेल्याचं सांगितलं जात आहे. तरी निलेश घायवळला पोलिसांकडून लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. दरम्यान तो परदेशातून परत येताच त्याला अटक करण्यात येईल असं पोलिसांनी स्पष्ट केले. दुसरीकडे पोलिसांनी घायवळच्या कोथरूडमधल्या घरावर धाड टाकली, त्यावेळी त्याच्या घरातून 2 दुचाकी आणि SUV car जप्त करण्यात आलाय. आता nilesh ghaywal कोण आहे? तर nilesh ghaywal हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. तो मूळचा अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातला आहे. त्याच्या विरोधात तब्बल 24 गुन्हे हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल आहेत. घायवळ आधी गुंड गजा मारणेच्या टोळीत सक्रिय होता. त्याची सुतारवाडी परिसरात दहशत होती. मारणे टोळीतून बाहेर पडत त्याने आपली टोळी तयार केली. सचिन कुडलेच्या हत्या प्रकरणात तो तुरुंगात होता. 2023 मध्येच तो तुरुंगातून बाहेर आलाय. निलेश घायवळवर हाणामारी, हत्येचा प्रयत्न, हत्या, अपहरणासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. आता एवढे गुन्हे दाखल असून सुद्धा त्याला पासपोर्ट कसा मिळाला हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. कारण nilesh ghaywal हा रेकॉर्डवरचा आणि सराईत गुन्हेगारी कॅटेगरीत येतो, त्यामुळे त्याला पासपोर्ट देण्याआधी, खरं तर त्याचा पासपोर्ट निघण्याआधी पोलीस व्हेरिफिकेशन झालं होतं का, आणि नसेल किंवा असेल तर मग तिथे काय गफलत झाली, हा एक वेगळा मुद्दा आहे. तरी आता तो परदेशातून परत आल्यानंतर त्याला अटक करून पासपोर्ट सुद्धा जप्त केला जाईल असं पोलीस खात्यातील सूत्रांनी म्हटलंय. तरी आता घायवळ चर्चेत का आला तर कोथरूडमधल्या गोळीबार प्रकरणामुळे. 17 सप्टेंबरला पुण्यातल्या कोथरूड परिसरात घायवळ टोळीतल्या गुंडांनी आधी सांगितल्याप्रमाणे पोलीस ठाण्यापासून अगदी काही मिनिटांच्या म्हणजे हाकेच्या अंतरावर अगदी किरकोळ कारणातून गोळीबार करत प्रकाश धुमाळ नावाच्या व्यक्तीला गंभीर जखमी केलं. आणि मग त्याच रात्री घायवळ टोळीतल्या इतरांनी वैभव साठे या व्यक्तीवर कोयत्यानं हल्ला केला आणि त्यालाही गंभीर जखमी केलं. पण गोळीबार प्रकरणात पोलिसांनी घायवळ टोळीतला गुंड मयूर कंबरे, गणेश राऊत, रोहित आखाडे, मुसा शेख यांना अटक केली होती. पोलिसांनी आरोपींच्या तोंडाला काळे कपडे बांधून त्यांची धिंड सुद्धा काढली होती. त्यामुळे आता nilesh ghaywal नेमका कुठे आहे, पुणे पोलीस त्याला पकडतात की तो पुणे पोलिसांना शरण येतो, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी आपल्याला काय वाटतंय, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.